मराठी विनोद समृद्ध केला तो अनेक मातब्बर लेखकांनी. प्र. के. अत्रे, द. मा. मिरासदार, शंकर पाटील, पु. ल. देशपांडे, व. पु. काळे, शन्ना नवरे, ते अगदी तुमच्या आमच्यासारख्या नाक्यावर उभे राहून विनोद करणाऱ्या लोकांनी सुद्धा. शिक्षकांनी गण्याला विचारलं, गण्या मला सांग कंडक्टर आणि ड्रायव्हर ह्यांच्यामध्ये काय फरक आहे? त्याच्यावर गण्या म्हणाला, कंडक्टर जर झोपला तर कोणाचंच तिकीट नाही निघणार आणि ड्रायव्हर जर झोपला तर सगळ्यांचंच तिकीट निघेल. प्रेयसी आपल्या प्रियकराला विचारते, मी जर मेले तर तू काय करशील? त्यावर प्रियकर म्हणतो, काही नाही, मी सुद्धा मरून जाईन ग. तर प्रेयसी म्हणते लाडात येऊन, का रे, का असं करशील तू? त्याच्यावर प्रियकर म्हणतो, काही नाही ग, तुझ्या नादात एवढी उधारी झाली ना की फेडणं मुश्किल झालंय, बाकी काही नाही. लिव्हर फेल होऊन मेलेल्या बेवड्याला यमराजाने मृत्यूलोकात एक प्रश्न विचारला, तुझी शेवटची इच्छा काय? त्याच्यावर तो बेवडा म्हणाला, यमराज पुढल्या जन्मी मला दात एकच द्या, पण लिव्हर मात्र 32 द्या प्लीज. बेवडा कुठला. बायको नवऱ्याला म्हणते, अहो ऐका ना, आपलं लग्न लावून देणारे भटजी आहेत ना, ते वारले हो. त्यावर नवरा बायकोला म्हणाला, बरोबर, आपलं लग्न लावून दिलं ना त्यांनी, त्याच्यामुळे त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळणारच होती. एक मुलगी एका मुलाला म्हणते, माझं हृदय म्हणजे माझा मोबाईल आहे आणि तू त्यातलं सिम कार्ड म्हणजे माझा जीव आहेस. त्यावर तो मुलगा म्हणतो, एक विचारू, खरं खरं सांगशील? त्यावर ती म्हणते, हो विचार ना. मोबाईल डुएल सिमचं तर नाही आहे ना? नवरा अगदी उत्साहाच्या भरात आपल्या बायकोला म्हणतो, चल ग आज आपण बाहेर जेवूया. त्यावर बायको म्हणते, हो हो मी आलेच हा, लगेच आले तयारी करून. त्यावर तो म्हणतो, हो हो तू स्वयंपाकाला लाग, मी अंगणात चटई टाकतो. सर मुलांना सांगतात की इंग्रजांनी चंद्रावर पाणी आणि बर्फाचा शोध लावला. आता सांगा मुलांना, तुम्ही यातनं काय शिकलात? त्यावर गण्या सरांना म्हणतो, सर यातनं आम्ही एवढं शिकलोय की आता आपल्याला फक्त चकणा आणि दारू आणायची बाकी. पक्या आणि मक्या हे दोघं जण एकदा जेवणाच्या पंक्तीत बसलेले असतात. त्यावर एक वाढणारा माणूस त्यांना विचारतो, काय रे पोरांनो तुम्ही कोण? तर पक्या म्हणतो, मी मुलीकडनं आलोय. मक्या म्हणतो, मी मुलाकडनं आलोय. त्याच्यावर तो वाढणारा माणूस त्यांना म्हणतो, मेल्यानो चपलेने हानेन, खरं सांगा तुम्ही कोण? अरे हे तेराव्याचं जेवण आहे. दोघं फरार. एकदा ट्रक आणि पोपटाची धडक होते, त्यामुळे पोपट बेशुद्ध होऊन पडतो. म्हणून ड्रायव्हर काय करतो, त्या पोपटाला घेतो आणि त्याच्या घरी पिंजऱ्यात नेऊन ठेवतो. आणि जेव्हा पोपटाला शुद्ध येते तेव्हा पोपट म्हणतो, जेल, ड्रायव्हर मेला वाटतं. एकदा तीन मच्छर आपापसात गप्पा मारत होते. पहिला मच्छर म्हणतो, मी इंजिनियर होणार. दुसरा म्हणतो, मी डॉक्टर होणार. तिसरा मच्छर म्हणतो, मी वकील होणार. तितक्यात एक काकू मॉर्टिन लावतात आणि ते तिघही चिडून म्हणतात, च्या आईला हिने आमच्या अख्ख्या करिअरची वाट लावली.
अर्ज किया है, प्रत्येक अश्रूचा अर्थ दुःख होत नाही. दूर राहून प्रेम कधी कमी होत नाही. वेळी अवेळी डोळे होतात ओले, कारण आमच्याकडे कांदा कापल्याशिवाय पोहे होत नाहीत. वा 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 वा. छोटा रस्ता पण लांब वाटतो, कारण तेव्हा आपल्यासोबत कुणीच नसतं. आणि लांब रस्ता सुद्धा छोटा वाटतो जेव्हा एखादा पिसाळलेला कुत्रा आपल्या पाठीमागे लागलेला असतो. एकदा एक जाडीबाई एका चोराला पकडते आणि त्याच्यावरच बसते आणि आपल्या नोकराला सांगते, जा जा लवकर जा, अरे जा पोलिसांना घेऊन ये. त्यावर तो नोकर म्हणतो, नाही बाई साहेब कसं जाऊ, अहो माझी चप्पल सापडत नाहीये. त्यावर तो चोर म्हणतो की अरे जा बाबा, माझी चप्पल घालून जा, पण जा, नाहीतर ही बाई माझा पत्रा करेल. चिमणरावांना त्यांच्या मित्राचा फोन येतो. ते म्हणतात की आम्ही लग्नासाठी एक मोबाईल मॅरेज ब्युरो उघडलाय. लग्नस्थळासाठी 1 दाबा, साखरपुड्यासाठी 2 दाबा आणि लग्नासाठी 3 दाबा. त्यावर चिमणराव त्यांच्या मित्राला विचारतात, दुसऱ्या लग्नासाठी काय दाबायचे? त्यावर मित्र म्हणतो, पहिलीचा गळा दाबा. सकाळी सकाळी बायको आपल्या नवऱ्याकडे न्यूजपेपर मागते. त्यावर नवरा तिला म्हणतो, काय ग तू किती मागासलेली आहेस, अगं सायन्स किती पुढे गेलंय, न्यूजपेपर वगैरे काय मागतेस, हे घे माझा टॅब घे. बायको टॅब घेते आणि ती त्या टॅबने झुरळ मारते. तुम्हाला काय सांगू, नवरा जागच्या जागी बेशुद्ध. तात्पर्य काय आहे तर बायको जे मागते ते तिला डोकं न लावता लगेचच्या लगेच देऊन टाका. तुमची हुशारी आहे ना, ऑफिस पुरतीच ठेवा. पोरींनी मिस कॉलला इतकं बदनाम केलंय की चुकून कधी मित्राचा कॉल जरी आला ना तरी आई लगेच आपल्या मुलाला म्हणते, जा बघ तुझ्या राणीचा कॉल आला असेल. ह्याला काय अर्थ आहे हो, हे बरं आहे तुमचं. पोरं सुद्धा किती ब्लँक कॉल करतात, उगाच का पोरींना बदनाम करताय? तुम्ही महाराष्ट्रात कितीही ओरडून सांगा की प्रत्येक पाटीवर मराठीच नाव असलं पाहिजे, तरी सुद्धा तुम्हाला त्या पाटीवर कुठे ना कुठे एखादा शब्द तरी इंग्लिशमध्ये दिसतोच. उदाहरणार्थ station, shoppe, mall, hospital, bar इत्यादी इत्यादी. पण मराठीपण बाळगणारी एकच पाटी असते, ती म्हणजे देशी दारूचे दुकान. डॉक्टर इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला म्हणतात, सर तुमची एक किडनी फेल झाली आहे. त्यावर तो विद्यार्थी खूप रडतो, खूप रडतो, खूप रडतो आणि डोळे पुसत पुसत म्हणतो, सर रिचेकिंगला निघेल का? After all Marathi language compulsory पाहिजे, कारण आपल्या मदर टंगमधनं आपले थॉट्स जितक्या क्लिअरली एक्सप्रेस करता येतात तितके फॉरेन लँग्वेजेसमधनं करणं डिफिकल्ट जातं. After all English must be optional. Pu La Deshpande. संदर्भ आमचे भाषाविषयक धोरण. पटतंय ना? त्यामुळे आपल्या मुलांना मराठी शाळेतच घालावं. एक मुलगी आपल्या वडिलांबरोबर सहज गप्पा मारत बसलेली असताना अचानक तिचा मित्र तिथे टपकतो आणि ती त्याला विचारते, तू लॉरेनचं डॅडी is home हे पुस्तक न्यायला आलायस का? त्यावर तो म्हणतो, नाही ग, मी रॉबिनचं Where Should I Wait for You हे पुस्तक न्यायला आलोय. त्यावर ती त्याला म्हणाली, सॉरी, माझ्याकडे हे पुस्तक नाहीये, पण हा तुला जर अमर श्रीवास्तवांचं अंडर the mango tree हे पुस्तक वाचायचं असेल तर तू ते घेऊन जा. तो म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, पण तू कॉलेजला जाताना रिटेल मॅनेजमेंट गाईडचं कॉल you in 5 minutes हे पुस्तक आणायला विसरू नकोस. त्यावर ती म्हणाली, हो हो, नक्की नक्की, पण मी ना I Won't Let You Down हे पुस्तक सुद्धा कॉलेजला येताना घेऊन येईन ना. त्यावर तो म्हणाला, हो ठीक आहे, चालेल. आणि तो निघून गेला. तो निघून गेल्यावर बाबांनी तिला विचारलं, काय ग, हा मुलगा इतकी पुस्तकं कशी काय वाचणार आहे? त्यावर ती म्हणाली, बाबा, हा जो मुलगा आहे ना तो अत्यंत हुशार, बुद्धिमान आणि स्मार्ट आहे. त्यावर बाबा म्हणाले, ते सगळं ठीक आहे, पण मग त्याला मायकल क्रूजचं Old Men Are Not Stupid हे पुस्तकही द्यायला विसरू नकोस. मुलगी जागीच गार, बिचारी.